64 वर्षीय शिवसैनिकास शिवसेना सिम्बॉल असलेल्या चारचाकी वाहनाने चिरडले. प्रचारासाठी pusad येथे आलेल्या शिवसैनिकास शिवसेना पक्षाचे सिम्बॉल असलेल्या चारचाकी वाहनाने चिरडले असल्याची धक्कादायक घटना pusad शहरामध्ये घडली आहे. यामध्ये 64 वर्षीय इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चारचाकी वाहन फरार आहे. सविस्तर बातमी अशी की 19 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी अंदाजे 6:30 ते 7 वाजताच्या सुमारास pusad कारला रोडवरील अग्रवाल मोबाईल अँड कॅम्प्युटर्सच्या समोर जामनाईक 1 वरून प्रचारासाठी आलेले उत्तम गोमाजी गुळवे वय 64 वर्ष यांना शिवसेना पक्षाचे सिम्बॉल असलेले चारचाकी पांढऱ्या रंगाची गाडी याने चक्क चिरडले. सांगणाऱ्याच्या मते अपघात एवढा भयावह होता की मृतक उत्तम गोमाजी गुळवे हे चक्क हवेत उसळले व त्या चारचाकी गाडीच्या चाकांमध्ये घासत गेले. तात्काळ तेथील उपस्थित लोकांनी त्यास खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी उत्तम गोमाजी गुळवे यास मृत घोषित केले. त्यानंतर त्यांचा मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणण्यात आला. या घटनेची माहिती pusad शहरात पसरताच शिवसेना एकनाथ शिंदे, खासदार भावना गवळी यांचे कार्यकर्ते उमाकांत पापिनवार यांनी तात्काळ शासकीय रुग्णालय गाठून घटनेची माहिती घेतली. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करेपर्यंत उपस्थित होते. हे विशेष. सदर घडलेली घटना ही घात की अपघात हे अद्याप अस्पष्ट आहे. ज्या वाहनाद्वारे ही घटना घडली ते वाहन फरार झाले आहे. त्यामुळे pusad शहरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. घटनेतील सीसीटीव्ही समोर आल्यावरच कळेल की घटना ही घात की अपघात. सदर घटनेचा तपास हे वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे.